36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सिल्लोड तालुक्यातील शिवना येथील बाजारपेठेत बुधवारी रात्री 9:30 वाजता गणपती उत्सवानिमित्त सुरू असलेल्या लावण्यांच्या कार्यक्रमात लावण्या लावून बाया नाचवता का असं म्हणून गोंधळ घालून कार्यक्रम बंद केल्याप्रकरणी 39 जणांविरुद्ध अजिंठा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या संकल्पनेतून सिल्लोड गणेश महासंघाच्या वतीनं विविध ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येत आहे. शिवना येथेही गौरव महाराष्ट्राचा या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमामध्ये लावणी सुरू असताना बुधवारी रात्री 9:30 वाजता लावण्या लावून बाया नाचवता का असा सवाल करून भाजपचे नेते अरुण काळे आणि इतर 38 जणांनी या कार्यक्रमावर आक्षेप घेतलाय. त्यानंतर बाजूलाच असलेल्या गणपती मंडळाजवळील स्पीकरचा आवाज भाजपा सेनेत वाद वाढले. विधानसभा निवडणूक जवळ आल्यामुळे सिल्लोडमध्ये भाजप शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये वाद होताना दिसून येतोय. मोठा आवाज करून गाणे वाजवले आणि लावण्यांचा कार्यक्रम बंद पडला. याबाबत विठ्ठल सपकाळ हे समजावून सांगण्यास गेले असता त्यांना धक्काबुक्की करून बॅनर फाडले. याबाबत राजेंद्र काळे यांच्या फिर्यादीवरून अजिंठा पोलीस ठाण्यामध्ये भाजपाचे बाजार समितीचे माजी उपसभापती अरुण काळे, अनिल काळे, अमोल काळे, आकाश गुप्ता, गौरव मधुकर दांडगे, योगेश रघुनाथ सपकाळ, शुभम काळे, समाधान काटे, अनिल बाबुराव काळे, कुंदन काळे, विनोद गणपत बावस्कर, संदीप गणपत बावस्कर, सतीश गणपत काळे आणि इतर अशा 39 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.